आपण पंचायत समितीमध्ये सभापती होता त्यानंतर तुमच्या पत्नी या निवडणुकीच्या रिंगणात त्यांनी विजय मिळवला आहे काय पहिली प्रतिक्रिया हा विजय तमाम उमरडगणातील जनतेचा आहे आणि नारायण आबा पाटील यांचा आहे त्याच्यामुळं मी हा विजय करमाळा तालुक्यातल्या जनता नार्दांना कुंबेजगणातील जनतेला आणि आदरणीय आबांना अर्पित करतो आपण पाहतोय की हा निकाल लागल्यानंतर जनतेने देखील सर्वांना समसमान जागा दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे राष्ट्रवादीला दोन झेडपी असतील चार पंचायत समिती असतील करमाळा तालुक्या गाडीला दोन झेडपी असतील चार पंचायत समिती असतील भाजपला देखील तशाच जागा आहे काय प्रतिक्रिया असणार आहे जनतेचा कौल शंभर टक्के सगळ्यांना समसमान दिला आहे पण शंभर टक्के मी सांगेन की, की जनतेचा कौल एक हजार एक टक्के नारायणाबा पाटला ज्या व बाजूला सभापती कुठल्या गटात होईल आता ती भविष्यातील गोष्टी आहेत त्या आताच बोलण्यात मजा नाही आता ह्याच्यात बऱ्याच गोष्टी उलगडा भविष्यात होणार आहे आता बोलून काही गोष्टी उघड करण्यात मजा नाही कारण काही गोष्टीचा आनंद ज्या त्या गोष्टी वेळेस घेतल्याला चांगला आणि मग कुठल्या मुद्द्यावर आपण प्रामुख्याने भर दिला होता आम्ही प्रामुख्याने पूर्व भागात म्हणलं तर दहिगावपसा सिंचन पश्चिम भागात म्हणलं तर रेठेवाडी आणि बाकीच्या विविध सुखसुविधा असतील ज्यावेळेस आम्ही पंचायत समितीत ने आदरणीय आबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून गेल्या वेळेस पंचायत समितीत आम्हाला काम करण्यास हर, संधी देतात घरकुल असतील विहिर विहिरी असतील यवना काही साहित्य वाटप असेल अशा बऱ्याचशा गोष्टीवरती आणि विकासाच्याच व मुद्द्यावरती आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं गेलो परिषद गटात नेमकं काय कमी पडलं जिल्हा परिषद गटात असं काहीच कमी पडलेलं नाही कारण आमचा विश्वास असा होता की आम्ही आम्ही जे मितालमित असताना ज्यावेळेस आदरणीय लक्ष्मणराव ढोबळे आणि नरिहारी ह्यांच्या बाजूने जी ज्यावेळेस झालतं तेव्हापासून मी बघतोय की करमाळा तालुक्यातील तमाम नेते एका साइडला आणि जनता एका साइडला ही झुकली होती आणि आज ही चिन्ह जर सरासरी जर विचार केला तर आज हे तेच चिन्ह आहे कारण जर मताची सरासरी काढली तर मी मगाशी म्हणलो तसं आदरणीय नारायणाबा पाटलांचाच विजय हा करमाळा तालुक्याच्या जनतेने निघून आणला भाऊ खरं तर ज्यावेळेस निवडणुका सुरू होतात त्यावेळेससुद्धा आपले कार्यकर्ते आपल्या चाहत्यांकडनं एक वारंवार एक स्टेटस ठेवून जायचं आपल्या गाडीचा नंबर असायचा आणि रात्रंदिवस गोरगरिबांसाठी धावणारी गाडी म्हणून ती काय काय याच्याविषयी आता ही एक जे जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांनी ते केलेलं आहे परंतु शंभर टक्के त्याच्या त्या, त्या गोष्टीसाठी बरोबर बी मी सहमत आहे कारण रात्री आप रात्री आबांची शिकवण आहे की आपण ह्या जनतेसाठी काहीतरी केलं तर जनता आपल्यासाठी काहीतरी करते त्याच्यामुळं त्या टेटसला धरून जर बोलायचं म्हणलं तर अजूनही मी अर्ध्या रात्रीचं कधीही तयार आहे कारण कोणी कुठं असेल मला माहीत नाही कारण काल जरा विश्रांती होती पण विश्रांती न घेऊन देता आबाने जो जवळजवळ मला एक पाच ते सहा लग्न ह्या तालुक्यातील म्हणजे करा करायला लावली गे गाठी बिटी घ्यायला लावल्या हीच जनतेच्या सुखदुखात सहभागी होणे हेच पाटील गटाचं म्हणजे सगळ्यात मोठा पॉईंट आहे पाटील गटाला उमेदवारी देताना ऐनवेळी प्रवेश केलेल्या काही नेत्यांना काही पदाधिकाऱ्यांना उमेदवारी दिल्यामुळं थोडासा फटका बसले चर्चा थोडीशी आहे आपल्याच गटात थोडीशी उमेदवारी टाळल्यामुळे काही जण नाराज आहेत पण तो हे चित्र भविष्यात तुम्हाला दिसणार नाही कारण ते आपलेच आहेत सगळे आपण एकत्रच लढणार आहे कारण दोन हजार एकोणतीस जास्त लांब नाही